एकशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी एकशे चाळीस रुपये कॅरेट, एकशे चाळीस रुपये कॅरेट. माऊली कोणती व्हेरायटी?
अंकुर.
अंकुर आहे का? एकशे चाळीस गेला. दोनशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा टू थ्री वन दोनशे एकतीस रुपये कॅरेट, दोनशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बाबा कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे? निर्मल. निर्मलच आहे का? दोनशे एकतीस रुपये कॅरेट. टू एट सिक्स दोनशे शहाऐंशी रुपये, टू एट सिक्स दोनशे शहाऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा टू एट सिक्स दोनशे शहाऐंशी रुपये कॅरेट, दोनशे शहाऐंशी रुपये कॅरेट, दोनशे चाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता. टू फोर झिरो दोनशे चाळीस रुपये कॅरेट. हां काका, अशा प्रकारची चायना काकडी गेली मित्रांनो साडेतीनशे रुपये कॅरेट, तीनशे पन्नास रुपये कॅरेट. माऊली लेवल कमी झाली का हो?
हो, कमी झालं.
साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता चायना काकडी. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो, गेलेली तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. चाय चायना काकडी तीनशे ऐंशी रुपये कॅरेट, तीनशे ऐंशी. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो, गेलेली चारशे पन्नास रुपये कॅरेट, फोर फाय झिरो. चांगला भाव गेली हा, एक नंबर. याच्यावरती मार्केट नाही आज. माल पण चांगला आहे ना. चारशे पन्नास रुपये कॅरेट चायना काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली किती तोडा आहे हा? तोडा पहिला आहे,
हा, दुसरा तिसरा पुढे
दुसरा तिसरा ना? चांगली गेली. चला चारशे पन्नास रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शिरोड्यामध्ये.
धन्यवाद दादा. चारशे पन्नास रुपये कॅरेट. बाबा शाहीन आहे का ही व्हेरायटी? कोणती आहे? नेत्रा. नेत्रा तीनशे दहा रुपये कॅरेट. माऊली किती कॅरेट आणली आज? सोळा. कमी झाला. गाव कोणतं आपलं?
नळवाडी. नळवाडी.
नडवाडी म्हणजे दिंडोरी का? धन्यवाद. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारची नेत्रा काकडी पाहू शकतो. माल सुपर आहे. तर काय थोडं लेवल कमी झाली, माल वाढला ना. नमस्कार, तुमचं काय भाव गेला काकडी?
तीनशे दहा.
सेम. आणि व्हेरायटी शाईन.
काही नाही.
धन्यवाद दादा. थोडी भरती प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, ही गेलेली आहे तीनशे सत्तर रुपये कॅरेट, थ्री सेवन झिरो, तीनशे सत्तर रुपये कॅरेट काकडी.
चारशे पस्तीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची काकडी पाहू शकता. फोर थ्री फाईव्ह चारशे पस्तीस रुपये कॅरेट काकडी. माऊली, व्हेरायटी कोणती आहे?
Shiny shiny.
चांगला माल आहे हा, नवा माल आहे का?
हो, नवा आहे, दुसरा तोडा आहे.
काय काय भाव गेली?
चा चारशे साठ रुपये.
ओके, चांगली गेली. चला भाऊ, आता अजून कुठपर्यंत आहे भाव काय मिळतात आज?
भाव माल पाहुणे.
माल पाहून चारशे साठ रुपये कॅरेट. किती तोडा या?
तिसरा तोडा आहे.
दुसरा तोडा. धन्यवाद दादा. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल झालेला आहे. शाईन काकडी एकदम सुपर माल आहे. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट काकडी. काय आज का दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता.
बाकीच्या कोणी नेले?
दोनशे रुपये कॅरेट शिमला मिरची. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. मोठी साईज माल दोनशे रुपये कॅरेट शिमला मिरची. तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दादा, मेघना आहे काय? तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. का हो, काल काय भाव गेला होता? तीनशे वीस रुपये कॅरेट मेघना वांगे. तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे थ्री सिक्स सिक्स तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट. घ्या हे लेबल, हो लेबल ठेवा. तीनशे सहासष्ट तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल लाल वांगे तीनशे सहासष्ट. प हे कोणती व्हेरायटी दादा? मेघना. पावणे पाचशे रुपये कॅरेट, चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे मित्रांनो, मेघना व्हेरायटी पंधरा किलो प्लस भरती, चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. येतात येतात. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साडेतीनशे रुपये कॅरेट. कधी तोडलं हे? सकाळी? आज? कुठले दादा, गाव कोणतं आपलं? दिंडोरीचे. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी वांगे पंधरा किलो भरती. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकतो मित्रांनो. तीनशे साठ रुपये कॅरेट पंचगंगा व्हेरायटी, तीनशे साठ रुपये कॅरेट गावठी वांगे, तीनशे साठ रुपये कॅरेट पंधरा किलो भरती.
तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचं हे पंचगंगा आहे का हो दादा? तीनशे ऐंशी रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. दीडशे रुपये कॅरेट गेलेले मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे एकशे पन्नास रुपये कॅरेट. भरता वांगे तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, कोणती व्हेरायटी?
हे आठशे अकरा.
काय भाव निघाले आठशे अकराचे आज? कुठून कुठपर्यंत?
तीनशे चाळीस.
तुमचं तीनशे चाळीस गेलं. तुमचा काय भाव गेला?
त्यांचं एकच झालेलं आहे.
तीनशे वीस गेला ना कोणता तरी? तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू. व्हेरायटीचं नाव माहीत आहे का? नाही. तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो. थ्री एट थ्री, तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट कारले. तुम्ही नका जाऊ. तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू. तीनशे नव्वद का हो दादा? प्रगती व्हेरायटी तीनशे नव्वद रुपये कॅरेट कारले. तीनशे नव्वद. रुशियन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे. रुशियन व्हेरायटी कारले चारशे चाळीस रुपये कॅरेट. फोर फोर झिरो, चारशे चार चाळीस रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी कारले. चारशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. फोर थ्री झिरो, चारशे तीस रुपये कॅरेट दोडका. दादा, कोणती व्हेरायटी? निर्मल.
निर्मल आहे, निर्मल.
चारशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता. चौदा किलो भरती, चारशे तीस रुपये कॅरेट. किती तोडा आहे काका?
गण आठवा नऊ आहे.
आठवा नववा तोडा. चारशे तीस रुपये कॅरेट. चारशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. फोर सिक्स सिक्स, चारशे सहासष्ट रुपये कॅरेट दोडका. निर्मल व्हेरायटी. पाचशे अठरा रुपये कॅरेट अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी दोडका पाहू शकता मित्रांनो. पाचशे अठरा रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी दोडका. पाचशे अठरा रुपये कॅरेट. पाचशे अठ्ठावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. सोरट व्हेरायटी चांगला गेला. पाचशे अठ्ठावीस रुपये कॅरेट. पाचशे अठ्ठावीस रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी दोडका, चौदा किलो भरती.
माऊली नमस्कार. किती वजे आणले आज फ्लावर?
एकशे तीस वजे.
काय भाव गेले दादा?
दोनशे पस्तीस.
शेवटचा भाव ना?
शेवटचा भाव टाईट.
आणि कमीत कमी शंभर.
शंभर पासून.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आम्ही शिंपी टाकायचे.
तालुका, जिल्हा नाशिक.
निफाड,
धन्यवाद दादा.
गाडी नंबर घ्या.
हे काय गाडीचा नंबर आपला एम एच पंधरा सी के. एवढी भरून आणली.
हो, एवढं बरोबर आणली.
हे काय आपली गाडी? हां, काय बोलायचं? चारशे रुपये का हो माऊली?
चारशे रुपये झाले.
तलवार मिरची दहा किलो प्लस.
काय भाव? चारशे लावला.
चारशे चारशे दहा किलो भरती, चारशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय करतो लोक? द्या मला एक द्या, काय करते?
का गोल्टी काय भाव जातोय?
गोल्टी शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि हा?
अडीचशे रुपये.
अडीचशे. दहा विरांग व्हेरायटी.
विरांग.
तुमचा नाही घेत मी मला.